माणसं नाही, हे असलं खाऊ घालायचं, चांगली गोष्ट आहे. चला, मुद्दा इतकाच आहे. तर गाईचं पोट भरलं, गाई निवांत बसल्या. मग गोपाळ खेळ खेळले, खेळ खेळून गोपाळ थकले. मग खांदी भार पोटी भूक, काना आता मला भूक लागली. मग वेणू वाजवला, गाई एकत्र आल्या, गोपाळ एकत्र आले, त्याच्या शिदोऱ्या एकत्र केल्या, त्याचा काला केला. डाव्या हाताच्या तळहातावर तो काला घेतला, बोटाच्या सांदीत लोणचं, चटणी, कोशिंबीर, पापड ठेवले, कमलाकृती गोपाळांना उभं केलं. भगवंताने आपली कृपादृष्टी त्या काल्यावर टाकली, कमरेला वेणू खोवलेला आहे, स्मित हास्य केलेलं आहे आणि कृपा टाकली आणि भगवंताच्या कृपेनं युक्त असलेला काला गोपाळांना मिळाला. आज तोच काला आपण सेवन करायचा आहे आणि आपलं जीवन तृप्त करून घ्यायचं आहे. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. भगवंताच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने पूजनीय दत्तानंदजी महाराज ओतुरकर, पूजनीय नाना महाराज, पूजनीय नारायण महाराज या सर्वांच्या आशीर्वादाने पूजनीय श्रद्धेय गुरुवर्य डॉक्टर बाबा, पूजनीय विकासानंदजी महाराज, पूजनीय केशव महाराज जगदाळेजी या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने उभे राहिलेले आमचे सगळे गुरुबंधू, अत्यंत गोड असे गायक, सगळे महाराज, सगळे टाळकरी, विशेष करून माझ्या पाठीशी उभा राहिलेले लहान लहान मुलं, विद्यार्थी. वाढवत नाही का वाक्यात सांगतो हे ना, हे मुलं म्हणजे आपल्या उत्सवाचं किंबहुना आपल्या संप्रदायाचं उद्याचं उज्ज्वल भविष्य आहे. यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. एकाच वाक्यात सांगतो, वाढवत नाही. हे मुलं आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत कोणतंच व्यसन करणार नाहीत हे माझ्याकडून लिहून घ्या. संपलं. यांचं अभिनंदन. अत्यंत गोड असे मृदंगाचार्य आणि आपल्या पवित्र उपस्थितीत ही झालेली सेवा भगवंताच्या चरणी समर्पित करतो. आजच्या संपूर्ण कीर्तनातून काहीच आठवणीत राहिलेलं नसलं तरी दोन गोष्टी आठवणीत ठेवायच्या. एक गोष्ट तुम्ही आठवणीत ठेवायची, गाव व्यसन मुक्त, दारू मुक्त झालाच पाहिजे, ही जबाबदारी तुमची. तुमची काय जबाबदारी? संस्कृती सांभाळायची, लेकरावर चांगले संस्कार करायचे, शाळेत पाठवताना देवाच्या दर्शन घेऊनच गाडीत बसवायचं.
ही जबाबदारी तुमची. हे सगळे संस्कार आपण पाळा आणि या उत्सवाचा अमृत महोत्सव पंच्याहत्तरावं वर्ष मोठ्या थाटात संपन्न व्हावं अशी मी प्रभूच्या चरणी प्रार्थना करतो. माझे तरुण मित्र सगळे इथं जवळ आले, या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. दोन्हीही सरपंच यांनी हे सोडलं व्यसन, त्यांच्याबरोबर जे अनेकांनी सोडलं त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. ते सगळे तरुण योगेशराव वगैरे सगळ्यांनी सोडलं, सगळ्याचं मी मनापासून मनापासून अभिनंदन करतो. आणि आणि दहा ते बारा वीस म्हणजे दोन तास वीस मिनिटं झाले मी तुमच्याशी बोलतोय. नियम कितीचा आहे? दोन तासाचा. आता झालंय किती? दोन तास वीस मिनिटं. बरं का, वीस मिनिट जास्त झालंय. तुमच्या ध्यानात राहिलं पाहिजे. त्याला त्याला काय म्हणतात? ओव्हर टाईम. हा, म्हणजे ते लक्षात असलं म्हणजे बरं आपलं, थोडं थोडं त्याचा हिशोब वेगळा असतो. तर काय तसं नसतंय, तसं नसतंय, तसं नसतंय. उद्याचं कोणाला माहिती आहे? उद्याचं काय माहिती? तर मी इमानदारी केलेली आहे, तुम्हीही इमानदारी करा, एवढी मी प्रभूच्या चरणी तुमच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आणि एक तीन चार मिनिटं माझ्यासाठी द्या, चालेल? एक तीन चार मिनिटं मी जे तुमच्या पुढे बोललो बरं का, ते माझं नाही. मी ज्या वारकरी शिक्षण संस्थेत चार वर्ष राहिलो, माझ्या गुरुजीने मला जे शिकवलं तेच मी तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केलाय. स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु सद्गुरु जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था, या संस्थेच्या गुरुवर्यांनी जे शिकवलं, आदरणीय श्री गुरु डॉक्टर बाबा, आपले भास्कर बाबा कर्जुलेचे, असे सगळी मंडळी, आणि ते मी आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केलाय. ज्या संस्थेत मी शिकलो त्या संस्थेला येणाऱ्या गुढीपाडव्याला एकशे नऊ वर्ष पूर्ण होतात. एकशे नऊ वर्ष. जगाच्या पाठीवर हीच एक अशी संस्था आहे, इथं शिक्षकाला पगार नाही, विद्यार्थ्याला फी नाही, आणि ही संस्था माणसं घडवते. माणसं किमान माझ्यासारखे दहा हजार कीर्तनकार आतापर्यंत या संस्थेनं समाजाला दिले. कितीतरी गायक, कितीतरी वादक, कितीतरी पाठक संस्थेनं दिले. हे इतकं उत्तम गातात. वैकुंठवासी प्रातस्मरणीय भजन भीष्माचार्य गुरुदेव बोधे बाबा, त्यांची ही कृपा आहे. हे इतकं उत्तम वाजवतात. वैकुंठवासी प्रातस्मरणीय मृदंग महर्षी गुरुदेव वैद्य बाबा, पाहिलं का तुम्ही? त्यांची वैद्य बाबा, त्यांची ही कृपा आहे. आणि म्हणून माझी आपणा सर्वांना विनंती आहे, या संस्थेचे विद्यमान अध्यक्ष श्री गुरु प्रातस्मरणीय संदीपान महाराज आशेगावकर आणि अवघ्या महाराष्ट्राचे गुरुजी शांती ब्रह्म गुरुदेव कुरेकर बाबा.